नमस्कार मित्रांनो, काल परवा पुणे महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या बंगल्यामधून 20-25 लाखाचे साहित्य चोरीला गेलं आणि या संदर्भामध्ये कोणत्याही पोलीस स्टेशनला कोणतीही तक्रार नोंदवण्यात आलेली नाही. याचं कारण असं आहे की ज्यावेळी एखादा कोणीही IAS officer commissioner म्हणून एखाद्या ठिकाणी नियुक्त होतो, तर तो नियुक्त झाल्यानंतर तो कोणत्या ठिकाणी नियुक्त झाला आहे हे पाहण्यासाठी पहिली त्याची बायको, पत्नी, त्याला वाईफ म्हणतात, ती तिथे जात असते आणि त्या बंगल्यामध्ये ती सगळ्या दुरुस्त्या सांगत असते की मला इथं झुंबर पाहिजे, मला इथं अंबर पाहिजे, मला इथं सोफा पाहिजे, मला इथं बेड पाहिजे, मला इथं TV पाहिजे. असं सगळं प्रत्येक कमिशनर नवीन आला की त्याची बायको पहिली त्यात प्रवेश करते त्या घरामध्ये ज्यात कमिशनर राहणार असतो आणि मग तिथे हे नवीन सगळं खरेदी केलेलं असतंय. महानगरपालिकेचं स्वतःचं एक डिपार्टमेंट असते ज्याला इमारत निधी असतो, म्हणजे महानगरपालिकेचे मुख्यालय असतं, त्याचे पडदे लावणं, काचा दुरुस्त करणं, टॉयलेट बाथरूम साफ करणं किंवा काय रंगरंगोटी करणं, अशा सगळ्यासाठी व जवळपास वर्षाला 10 एक कोटीचा निधी राखीव असतो. त्यासाठी एक इंजिनियर राखीव असतो ज्यांनी हे सगळं काम बघायचं असतं, मेंटेनन्स, दुरुस्ती वगैरे हे स्थापत्याचं काम असतं आणि स्थापत्य हे मोठं भ्रष्टाचाराचं अपत्य आहे, म्हणून हा व्हिडिओ मी तुम्हाला सांगतोय. तर मग ह्या बाई ज्या असतात कमिशनर, लेडी कमिशनर जे असतात, त्या सगळ्या सूचना करतात, हा फर्निचर, सोफा, हे असं सगळं 25-30 लाख रुपयाची खरेदी केली जाते आणि जेव्हा त्या कमिशनरची ट्रान्सफर होते तेव्हा सगळा हा माल त्या टेम्पोमध्ये, ट्रकमध्ये लोड केला जातो आणि परत तो घेऊन जातो आणि हे कमिशनर सगळा माल घेऊन जातात. नवीन कमिशनर येतात, ते सुद्धा नवीन माल घेऊन येत नाहीत, ते नवीन माल आणायला लावतात त्यांच्या लेडी कमिशनर. आणि अशा प्रकारे प्रत्येक IAS ऑफिसरची ज्यावेळी कमिशनर म्हणून ट्रान्सफर होते त्यावेळी नागरिकांच्या खिशाला 25 ते 30 लाख रुपयाचा झटका बसतो. एक IAS officer किंवा एक माणूस कमिशनर म्हणून ज्यावेळी समजा त्याच्या करिअरमध्ये 30 वर्षाच्या करिअरमध्ये एक ॲव्हरेज 15 ठिकाणी जरी ट्रान्सफर झाली तरी तुम्ही समजून जा 15 त्रिक 45, 4.5 कोटी रुपये फक्त त्या लेडी कमिशनरच्या इच्छेखातर हे नागरिकांच्या तिजोरीतून खर्च होत असतात. आणि म्हणून प्रत्येक कमिशनर आला की नव्याने खरेदी होत असते. मला सांगा ना, 2 वर्ष 1 वर्षापूर्वीची TV, fridge, sofa, bed, झुंबर, अंबर, गिझर हे काय बंद पडतात का? हे चालूच असतात, पण हे ह्यांना नको असतात कारण हे स्वतः चालू असतात. आणि म्हणून नागरिकांच्या तिजोरीतून, कराच्या टॅक्सच्या पैशातून अशा प्रकारे लेडी कमिशनर यांच्या आग्रहास्तव हे जवळपास एका ऑफिसरच्या मागे बरं का, एका ऑफिसर मागे जवळपास 3.5 ते 4 किंवा 4-4.5 कोटी रुपये नागरिकांच्या खिशातून त्या 30 वर्षामध्ये खर्च असतात. आणि म्हणून तुम्हाला कधी प्रश्न पडला असेल की कमिशनर आले की त्यांच्या नियुक्तीचे फोटो पेपरला वगैरे सगळे येतात, पण कमिशनरची बायको कोण आहे कधी तुम्हाला कळलं का आयुष्यामध्ये? कमिशनरची मुलं कोण आहेत कळलं का आयुष्यामध्ये कधी तुम्हाला? कमिशनरचे आईवडील कुठं राहतात हे कळलं का तुम्हाला कधी? नाही कळणार मित्रांनो, कारण खरा खर्चाचा मामला लेडी कमिशनर करतात आणि त्यांचा चेहरा कधीच जनतेला कळू नये याची काळजी हे जेंटलमॅन कमिशनर नेहमीच घेत असतात. आणि म्हणून तुम्हाला खरं तर त्या शहराच्या विकासासाठी ती महिला, ती लेडी कमिशनर सुद्धा खूप मोठं योगदान देऊ शकते, पण ती योगदान द्यायचं सोडून द्या, ती कुठे लोकांना दर्शन सुद्धा देत नाही. त्याचं कारण हे 25-30 लाख रुपयाची खरेदी असते आणि बाकीचे जे काही कमिशनरचे बॅक एंडचे व्यवहार असतात ते सांभाळण्यासाठी सुद्धा लेडी कमिशनरांचा खूप मोठा रोल असू शकतो. काही गोष्टी त्याला अपवाद असू शकतात, जसं की तुकाराम मुंढे आहेत किंवा इथं श्रीकर परदेशी नावाचे एक सज्जन गृहस्थ कमिशनर होऊन गेले, त्यांनी एकही रुपयाचं नवीन फर्निचर घेतलं नव्हतं आणि त्यांनी जाताना एकही फर्निचर आपल्या गाडीमध्ये टाकलं नव्हतं, अशी माझ्याकडे माहिती आहे. त्यामुळे या महाराष्ट्राला, या भारताला जर श्रीकर परदेशींसारखे कमिशनर लाभले तर दर 1.5-2 वर्षांनी होणारी ही 25-30 लाखाची चोरी ही थांबेल आणि कोणालाच पोलीस स्टेशनला जायची गरज पडणार नाही. आणि याच्याविरुद्ध कुठल्याही राजकीय पक्षाचा कोणीही माणूस बोलत नाही, कारण त्याच्या फायलींवरती सह्या ह्या कमिशनरच्या लागतात, त्यामुळे कोणीही राजकीय माणूस याच्यावर पंगा घेत नाही. आणि फक्त मग बोलायला बोलायचं असतं काय की काही गोष्टींचे संकेत असतात, त्याच्यावर कोणी बोलायचं नसतं. ते संकेत हेच असतात, तेरी भी चूप मेरी भी चूप, तू भी लूट मैं भी लुटूंगा. धन्यवाद.